यात्रा भरली देवाला जाऊया चला रे. अरे हातात गाद्या बोट मी लावलं त्याला रे. यात्रा भरली देवाला जाऊया चला रे. अरे इंगळोबा पाटील देवा पाटील, इंगळोबा पाटील देवा पाटील. अरे कशात बाग फिरला देवा फिरला, फिरला वाडीला देवा राजाला. गेला घर वाड्याला, गेला घरच्या वाडीला. बोलायला लागला, सांगायला लागला. पाण्याच्या वाट्याला, पाण्याच्या वाट्याला. धनगरी धर्मात, धनगाला रम्यात. उपरी देवा या गावाचा, उंबऱ्याच्या कुळीचा, उदायाच्या कुळीचा, अमोला दादा नावाचा. अमोला दादा नावाचा, आयला माझ्या जोडीचा. अरे शैला माझ्या जोडीचा, धर्माच्या गाण्याचा. आल्या बबीला, भगवानाच्या बबीला. अरे 101 रुपया लावला माझ्या ढोलाला. मंडळाच्या वतीनं आभार या मानलं. जातो माझ्या वाट्याला, सोडल्या आल्या जाग्याला. अरे इंगळोबाची गरत, इंगळोबाची गरत. अरे बोलायला लागली, सांगायला लागली.
प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला.
जसं इंगळोबा पाटील घाई गडबडीनं निघून गेला घरवाड्याला, पद्मावत्या राणीला काय लागलाय देवा मात्र आता बोलायला.
पद्मावत्या राणीला म्हणू लागला, बाई सांगतो आई का तुला त्या बानुद्याच्या वाटाला मात्र त्या जाग्याला.
का गावल्याचं दोन धनगरी देव निघून आल्याचं पानुत्याच्या वाटेला. गाई गडबडीनं पंच आरती पाजळ, भाताचं मुटक त्या आरतीमध्ये घे, भरला पाण्याचा तांब्या घे, मात्र आता संगतीला निघून जायचं त्या पानुत्याच्या मात्र आता या वाटेला.
पानुत्याच्या वाटेला जायचं आणि दोन देवाच्या पायावर पाणी घालायचं, घास मुटका डाव्या उजव्या बाजूला टाकायचा मात्र त्या जायला.
त्यांचा चंद्रमुख तू ववाळायचं म्हणून लालाय मात्र सांगायला. जर तुझ्या आरतीमध्ये काय टाकू म्हणलं तर 12वी काठी माझ्या आरतीला दान करा म्हणून सांगायचं म्हणून लाला आपल्या घरतीला देवा आता सांगायला.
उळवाच्या घरातील अव वेळात परगट करत पंचारती पाच मात्र त्या जायला.
भाताचा घास मुटका आरतीमध्ये घ्यायला, पाण्याचा तांब्या भरून घेतला संगतीला. बाई वाट चाल्या करीत निघून चाली पानू त्याच्या दादा या वाटेला.
पानुत्याच्या वाटेला दोन देवाच्या जवळ गेली त्या जायला.
जसं जवळ निघून जायला नेल्यालं पाणी मात्र देवाच्या पायावर घालायला.
पायावर पाणी घातलं, पायावर पाणी घातलं. डाव्या उजव्या बघा बाजूला, घास मुटका बघा टाकला.
चंद्रमुख बघावं वळलं, चंद्रमुख बघावं.
दोन देवाच्या जवळ बाई गेली मात्र त्या जायला.
जसं निघून जायला बाईनं पाणी मात्र जोडीच्या देवांच्या पायावरती घालायला, भाताचं गाठ मुटकं डाव्या उजव्या बाजूला टाकायला, पंचारती लायल्या जोडीच्या देवाशी ओवाळायला त्यात या वेळेला.
दोन देवासनी चंद्रमुख लागले ओवाळायला त्या जायला.
जसं चंद्रमुख ओवाळलं तसं जोडीचं देव काय लागल्यात मात्र बोलायला. या का म्हणाली भणीचं नातं जोडीच्या देवाने लावायला, आमचा प्राण सोडून तुला काय मागायचं ते मागायचं या दिवसाला.
एवढा म्हणल्या बरोबर ते इंगुळबा पाटलाची घर दोन देवाकडे काय लागली मागायला.
हे दादा म्हणाली, धन दौलत माझ्याकडे भरपूर आहे, पैसा आहे का माझ्याकडे भरपूर आहे, मला काही नको, फक्त मी गावासाठी मागतोया. नीतीच्या नियमाला गावाचं गाव येते पानुत्याच्या वाटेला. तुम्ही जर ही वाट अडवला सा तर माझं गाव पानुत्याच्या वाटेला येत्याला बनवील. 12वी असणारी काठी माझ्या आरतीला दान करा त्या आता या वेळेला.
ते 12वी काठी पिवळी आरतीत घाला.
बोल.
नाविला झाला दोन देवांचा, देवाने त्या बहिणीच्या आरतीला मात्र त्या जायला.
12वी काठी देवा दान करायला धुळीच देव परत पाठीमाग बहिणीला आशीर्वाद द्यायला परत पाठीमाग आलं. ज्या ठिकाणी 11 काठीचं माप झालेलं त्या ठिकाणी धुळीच्या देवाने इंगळीच्या वड्याला शिवदोंडा देवा मात्र आता रवायला.
याव माघारी फिरल,
फिरल याव माघारी फिरल. येऊन देवर पोचल, येऊन देवर पोचल. खडकाच्या माळाला तीर्थाच्या जाग्याला देव येऊन पोचल, देव येऊन पोचल. अरे दोन देव जोड्यात गरलागी घोड्यात. अरे तळव्याच्या आगीन मस्तकाला गेली. अरे देवरागा जोरानं लागला चालत. निंगरूशा पाटलाला बोलायला लागल. हर हर निवृषा, हर हर निवृषा. माझ्या पोरा रे, हरामाया पोरा रे.
आमची किरीस, आमची किरीस. नाही नाही म्हणत एक काठी आता नाही सोडणार,
आता नाही सोडणार.
देव खडकाच्या माळाला परत आलं मात्र त्या जागेला.
जसं निघून यायला खडकाच्या मला तीर्थाच्या जागेला यायला निगरुषा पाटलाच्या जवळ आलं. निगरुषा पाटलाला देव कायला आल्याला दादा बोलायच्या वेळेला.
त्या निवृषा पाटलाला बनवून घेताना तळव्याच्या देवाची मस्तकाला गेली, रागा कोणाला देव जाटला त्या जागेला.
जसं रागा कुर्णानं दाटायला आणि त्या निंगरुशा पाटलाला बोलायला लागल्यात. जन्माच्या त्वरा हराम कोरा म्हणाला, 12 टक तुला सोनं द्यायचं कबूल केलं आम्ही, पण तू 11-12वी काठी आमची चोरलास त्या जाग्याला. काय सांगल्यात मात्र जोडीच देव त्या निंगरुशा पाटलाला बोलाय त्या वेळेला.
अरे सांगतो रे का बाळा तुला, एक काठी आमची चुरली, घात तू केलास मोठा, त्याला शाप मात्र त्या जागेला.
गोटा पसरून तुझ्या पदरामध्ये घे म्हणून लागल्यात बोलायला. अमृताच्या झाडानं धुडीच द्याव एका शाप कसं लागल्या त्या निंगरुशा पाटलाला दादा द्यायच्या वेळेला.
या गावा कोळवाडीला तुझा वाडा वसाड पडाल, येरांदोत्र त्या वाढतील मात्र त्या जागेला.
तेरण करत तुझ्या वाड्यावरती वाड्याला तुझा रहिवास या गावा कोलवाडीला होणार नाही. या गाव मुडशिंगीचा पाटील येईल गावा कोलवाडीला राज्य करल, पाटील की तिची चालवल मात्र त्या जागेला. असं जुडीच द्याव शाप लागत मात्र द्यायच्या या वेळेला.
तुझा रेवास गोकुळ शिरगाव गावाला वाड, काळा घोड तुला भरल मात्र त्या जागेला.
म्हणून जुडीच द्याव लागल्या एकाच्या लाडनं शाप, अमृताच्या लाडनं एकाचा शाप द्यायच्या वेळेला.
आणि म्हणून कडकाच्या मालाला त्या देवाने त्या जागेला.
जसं देवाने देवरूप सोडायला, वाघा सोलाचं देवाने रूप धारण करायला, त्या निंगरू लागल्या तर निंगरूशा पाटलाच्या देवा पाठी देवा आता लागायला.
मागार देवा माझ
लागल लागल माग देवा लागल.
प्रकार काय घडला मात्र त्या जागेला.
जसं देवाने वाघ अस्वलाचं रूप धारण करायला निंगरोशा पाटलाच्या पाठी देवा मात्र आता लागायच्या वेळेला.
मोरे लागला पळायला, पळत पळत रंगरूशा पाटील मात्र त्या जागेला.
पळधड लागला करायला, कोपरे डोपरे लागला फुटायला, पळधाव करीत निघून गेला गोकुळ शिरगाव गावाला. श्री कृष्णाचा त्या देवा मात्र आता या रावळाला.
सुंबरानया मांडल,
मांडल सुंबरात या मांडल.
दयानया मांडल, दयानया मांडल, मारली कुणाला, हरिया मारली कुणाला, काशीया लिंगाला, काशीखंडच्या देवाला, काशीखंडच्या देवाचं शेवटवाशिया नगराला, शुक्रवार टेकाला कार्याच्या कुंडाला, वाड्याला गंगाच्या निघाला, गंगाच्या निघाला, गंगाला रवला, या पणीला पाया बनाला, नागालिया मनाला, माझ्यावर खानाला, थांबया रवळाला, नटला पवईला, टाकला रविवास मांडला, देवाला तो विठ्ठल बांधला विठ्ठला, दोन्ही कुणाला बाबा कोरवाडीला, बाबा कोरवाडीला, खडकाच्या माळाला, सूर्याच्या देवाला, उठला बिरू भोगाला, खडकाच्या माळाला कळत्याने टाकला, कळत्याने टाकला, रविवास मांडला, जगताच्या वाड्याला दारी घातला मांडव, आंब्याला लावलं, आंब्याला लावलं, भिंती बाबाला लावलं, अंबलीचं रांधान दारामध्ये रवलं, रवल्याला रांधान कधी नाही सत्र्याले, माझा येऊन दूधभात देऊन, गणपती होऊन शिरपती होऊन, गणनाच्या वाड्याला आशीर्वाद देऊन, हात ठेवून अवघ मोठा घालून
देऊन देव चालला निघून जात्या या वाड्याला.
साऱ्या जनाचा
कंठ जाऊ दे शेवटाला.
मागण्या वाचनावर.
देवाला खानाला माझ्या डिंबाड्या माझी धाडून.